काय नाही दिलं तटकरेला साहेबांनी? पोरीला मंत्रीपद, पोरीला आमदार, स्वतःला खासदार, भावाला आमदार, पुतण्याला आमदार, मुलाला आमदार, आणि बाकीच्या रायगडमधल्या कार्यकर्त्यांनी फक्त सत्तरंजा उचलायच्या आणि पोस्टर लावायचे. मी म्हणतो ही पवार साहेबांची चूक आहे. हे असे जे मोठे केले लबाड लांडगेत ना, त्यांनी चावे घ्यायला सुरुवात केली.
एक असं आहे की अशा वाशावीरांच्या बद्दल आणि आयुष्यभर खोटं बोलण्यामध्ये ज्यांचा क्रमांक एकचा आहे अशांच्या वक्तव्याबद्दल मी काय या ठिकाणी बोलणं बोलणार नाही. याचं कारण पवारसाहेबांचं घर मोठं आहे. पवारसाहेबांच्या घराने एक वेगळा इतिहास गेले सहा दशकं आदरणीय पवारसाहेब त्या ठिकाणी काम करताय. अशा पैचं वक्तव्य करत पवारसाहेबांच्याबद्दल नेमकं काय त्यांना बोलायचं आहे त्याचं उत्तर त्यांनी त्या ठिकाणी पहिल्या प्रथम द्यावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.